नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शिल्पा शेट्टीसारखी फिगर आणि फिटनेस पाहिजे तर पिठाची ही भाकरी खा, तुमचं पोट पण साफ आणि तुम्ही सौंदर्यवान पण दिसाल. बॉलिवूड ॲक्टर शिल्पा शेट्टी 50च्या उंबरठ्यावर आहे. ती अजूनही तशी तरुणच दिसते. तिच्या सौंदर्यामागे फिटनेस आणि डाएट ह्या दोन गोष्टी असल्याचं ती सांगते. बऱ्याच माध्यमाशी ती पण सांगते की मी का एवढी सौंदर्यवान दिसते. शिल्पाच्या टवटवीत त्वचा आणि फिटनेस मागचं रहस्य काय आहे असा प्रश्न अनेकांना पडतो. ती आपल्या डाएटला काटेकोरपणे फॉलो करते. ती आपल्या फिटनेस रुटीनचे व्हिडिओ पोस्ट सोशल मीडियावर शेअर देखील करत असते. आता वेट लॉससाठी शिल्पा नक्की खाते तरी काय? जर आपल्यालाही शिल्पा शेट्टीसारखी फिगर हवी असेल तर फॉलो करत असलेल्या डाएटला महिनाभर फॉलो करून पहा, ज्यामुळे शरीरात नक्कीच फरक दिसेल. अभिनेत्री शिल्पा नेहमी संतुलित आणि आरोग्यदायी डाएट फॉलो करतात. शिल्पा तिचा आहार हे तिच्या फिटनेसच्या सर्वात मोठं रहस्य मानते. आता वजन कमी होईल आणि हाडेही बळकट राहतील. मग या लाल कडधान्याची उसळ खा. प्रोटीन इतकं मिळलं की हेल्दी कार्ब आणि प्रोटीन. शिल्पा तिच्या रोजच्या आहारात प्रोटीनयुक्त पदार्थाचा समावेश करते. यासह हेल्दी कार्बन्सयुक्त पदार्थ खाते. Shilpa brown sugar, brown rice, whole grain bread आणि प्रोस्ट पास्ता खाते. ह्या पिठाच्या भाकरी देखील खाते. आपण 6 दिवसाची सुरुवात किंवा लंच आणि डिनरमध्ये गव्हाची पोळी खातो, पण शिल्पा गव्हाची पोळी नसून ज्वारीची भाकरी खाते. ज्वारीची भाकरी फायबर आणि मॅग्नेशियमसुद्धा असते, ज्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते. वेट लॉससाठी आपण ज्वारीची भाकरी देखील खाऊ शकता. शरीरातील चयापचय वाढवण्यासाठी आपण दिवसातून 5 ते 6 वेळा वेळोवेळी अन्न खाऊ शकतात, पण यात पोर्शन कंट्रोलमध्ये राहावे, जेणेकरून अन्न व्यवस्थित पचते. दिवसभर आपल्याला काय करण्यासाठी ऊर्जाही मिळते. डायहायड्रेट राहण्यासाठी भरपूर पाणी प्या. हायड्रेट राहण्यासाठी शिल्पा दिवसभरात भरपूर पाणी पिते. तिला विविध भाज्यांचा रस आणि नारळाचं पाणीही आवडते. सतत पाणी प्यायल्याने शरीर अतोनात स्वच्छ होते आणि बॉडी डिटॉक्समुळे त्वचेवर चमकही येते. तर हा होता शिल्पा शेट्टीचा डाएट प्लॅन. ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करा, नक्की तुमचं वजन आणि तुमची त्वचा अगदी सुंदर दिसेल.